हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर ज्योती गणेश पवार, Ayurmantra क्लिनिक पुणे येथून तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या या चॅनलवर Dr Jyoti Pawar's Ayurmantra. जास्त प्रमाणात आळस येणे, सतत थकवा जाणवणे, कुठल्याही कामात उत्साह नसणे, एनर्जी लो फील होणे हे खूप जास्त कॉमन लक्षण आता आढळून येत आहे. आळस हा माणसाचा सर्वात मोठा शत्रू आहे हे लहानपणीपासून आपण ऐकत आलेलो असतो. परंतु हा आळस येतो तरी का आणि तो आपल्या शरीरापासून दूर कसा करायचा? तर आळस येण्याची प्रमुख 5 कारणे आणि त्यावर सोपे असे 5 उपाय मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. प्रत्येकालाच कधी ना कधी आळस हा येतच असतो. तर कधीतरी आळस येणे वातावरणातील बदलामुळे म्हणा किंवा आता उन्हाळा ऋतू चालू आहे तर त्यामध्ये पण बऱ्याच जणांना आळस येत असतो, हे थोडं कॉमन आहे. परंतु जर सतत आणि नेहमीच आळस येत असेल तर येण्याची कारणं अगदी छोटी छोटी तर त्यापासून गंभीर देखील असू शकतात. त्यामुळे जर तुम्हाला सतत आळस येत असेल तर त्याकडे दुर्लक्ष करू नका. तर ह्या आळस येण्याची 5 महत्त्वाची कारणं आपण आता जाणून घेऊयात. तर सगळ्यात पहिलं कारण म्हणजे हिमोग्लोबिनची कमतरता. आपल्या शरीरामध्ये हिमोग्लोबिन हे प्राणवायू वाहण्याचं काम करत असतं आणि त्यामुळे आपल्या शरीराला जी प्राणशक्तीची आवश्यकता असते तर हिमोग्लोबिन कमी असेल तर ती शक्ती कमी पडते आणि त्यामुळे खूप जास्त प्रमाणात थकवा येतो. हिमोग्लोबिन कमी होणं हे भारतीय स्त्रियांमध्ये खूप जास्त प्रमाणात आढळून येतं, कारण की प्रत्येक महिन्याला जो मासिक पाळीमध्ये स्राव होत असतो त्यामुळे आपल्या शरीरामध्ये हिमोग्लोबिनची कमतरता सतत होत असते. तर थकवा येणे, आळस येणे, झोप येणे, कुठल्याही कामात उत्साह नसणे, थोडं जरी काम केलं तरी दमायला होणे, हे सगळी लक्षणं हे हिमोग्लोबिनच्या कमतरतेमुळे आढळून येतात. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे इतर पोषक तत्वांची कमतरता, म्हणजे जसं की व्हिटॅमिन B12, vitamin D हे आजकाल सगळ्यांनाच माहीत आहे आणि बरेच डॉक्टर हे तपासायला देखील सांगतात आणि तपासल्यानंतर आढळून येतं की मॅक्सिमम लोकांमध्ये याचं प्रमाण खूप जास्त कमी आढळून येतं. कारण आहे ते म्हणजे आहारामधील चुका. संतुलित आहार न घेतल्यामुळे B12 आपल्या शरीरातलं खूप जास्त प्रमाणात कमी होतं आणि त्यामुळे सतत थकवा येणे, हातापायांना मुंग्या येणे आणि असे अनेक आपल्याला लक्षणं दिसू लागतात. व्हिटॅमिन डीची कमतरता, सूर्यप्रकाशामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन डी असतं आणि सूर्यप्रकाश आपण एक्सपोजर न घेतल्यामुळे देखील व्हिटॅमिन डीची कमतरता जाणवते आणि त्यामुळे प्रचंड थकवा जाणवतो, अंग जड होतं, बऱ्याच वेळा मसल पेन देखील व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे दिसून येतं, त्यामुळे सतत आळस येऊ शकतो. तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे पुरेशी झोप न घेणे. तर आता सध्याच्या लाईफस्टाईलमध्ये लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सर्वच जण रात्री उशिरापर्यंत जागे असतात आणि सकाळी लवकर उठावंच लागतं कारण शाळा, ऑफिस असतात. कंप्लीट झोप आपली होत नाही आणि त्यामुळे दिवसभर उत्साह वाटत नाही, सतत थकल्यासारखं वाटतं, डोळ्यांवर झोप आल्यासारखी वाटते आणि त्यामुळे प्रचंड आळस आपल्या शरीरात भरतो. महत्त्वाचं कारण म्हणजे जर तुमची पचनक्रिया बिघडलेली असेल तरी देखील शरीरामध्ये आळस उत्पन्न होतो, कारण सकाळी एकदा पोट व्यवस्थित साफ झालं याचाच अर्थ आपलं गट हेल्थ जर चांगली असेल तर आपला दिवस देखील फ्रेश जातो, आपल्याला एनर्जेटिक फील होतं.
परंतु आजकालची जी लाईफस्टाईल आहे, दिवसभर बसून काम असतं, व्यायामाचा अभाव असतो, त्याचबरोबर डाएट देखील फॉलो केलं जात नाही. या सगळ्या कारणांमुळे आपली गट हेल्थ डिस्टर्ब होते, पोट साफ होत नाही, चयापचयाचे इतर विकार देखील आपल्याला होऊ लागतात आणि त्यामुळे आळस येतो. पाचवं आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे हार्मोनल इम्बॅलन्स, हार्मोन्समध्ये असंतुलन. आता हे वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या अवस्थांमध्ये आपल्याला दिसून येतं. यामध्ये तात्पुरतं काही विकार असतात, जसं की पिरियड्स येण्याच्या आधी, ज्याला PMS आपण म्हणतो, की तेव्हा देखील हार्मोनल बदल स्त्रीच्या शरीरामध्ये असतात आणि त्यामुळे आळस. काही विकारांचं लक्षण, मूलभूत लक्षण हे आळस येणे असं असतं. जसं की थायरॉइड. थायरॉइड या ग्रंथीच्या कार्यामध्ये जर बिघाड निर्माण झाला तर प्रचंड आळस येतो, थकवा येतो, खूप लिथार्जिक वाटतं, खूप जास्त एनर्जी लो झाल्यासारखं वाटतं. त्यामुळे तुमची थायरॉइडची लेवल चेक करणं हे देखील खूप गरजेचं आहे. जितका लवकर तुम्ही आळस झटकून टाकाल तर तितक्या लवकर ह्या डिसीजमधून देखील तुम्ही ओव्हरकम करू शकता. आळस दूर करण्यासाठी 5 महत्त्वाचे उपाय मी तुम्हाला आता सांगणार आहे. सगळ्यात पहिला उपाय म्हणजे व्हिटॅमिन सी युक्त डिटॉक्स ड्रिंक घेणे. डिटॉक्स ड्रिंकचे अनेक व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेतच, परंतु त्यातले त्यात जर इन्स्टंट रिझल्ट तुम्हाला पाहिजे असेल तर लिंबू पाणी हा सगळ्यात बेस्ट पर्याय आहे. त्याचबरोबर आवळा देखील तुम्ही वापरू शकता. आवळा चूर्ण, जे नॅचरल आवळे आपल्याला बाजारात मिळतात त्याचा ज्यूस. तर दुसरा महत्त्वाचा उपाय आहे तो म्हणजे तुमचा आहार. प्रोटीन्सयुक्त आहार जास्त प्रमाणात घेणं गरजेचं आहे. बदाम, अक्रोड, अंजीर, खारीक, खजूर या सगळ्यांमुळे तुमचं हिमोग्लोबिन वाढतं, कॅल्शियम वाढतं आणि प्रोटीन्स देखील वाढतात. त्यामुळे या प्रकारचा आहार तुम्ही घेणं गरजेचं आहे. कार्बोहायड्रेट्स म्हणजे बरेच जण वेट लॉस करण्यासाठी नो कार्ब्स डाएट घेत असतात, तर कार्बोहायड्रेट्स आपल्याला एनर्जी देण्यासाठी खूप महत्त्वाचे असतात. त्यामुळे संपूर्णपणे कार्बोहायड्रेट्स आपल्या शरीरातून कधीही वर्ज्य करू नका. त्याचं प्रमाण कमी करून तुम्हाला पूर्णपणे बंद करायचे. नॅचरल स्वीटनेसमध्ये फ्रूट्समधून तुम्हाला शुगर मिळेल तेवढीच तुम्हाला घ्यायची आहे. व्हिटॅमिन सी युक्त संत्री, मोसंबी, डाळिंब हे तुम्हाला आहारात घ्यायचेच आहेत. सर्व प्रकारच्या पालेभाज्या देखील घ्यायच्या आहेत. प्रकारे जर संतुलित आहार तुम्ही घेतला तर नक्कीच पोषक तत्वांची कमतरता भरून निघेल आणि आळस येणार नाही. तिसरा महत्त्वाचा उपाय म्हणजे तुमची पचनक्रिया सुधारणे. तर त्याच्यासाठी काय करायचं, तर आहारामध्ये भरपूर प्रमाणात फायबर्स घ्यायचे, संध्याकाळचं जेवण लवकर करायचं आणि हलकं घ्यायचं, पोट साफ राहील यासाठी निरनिराळे उपाय मी नेहमी सांगत असते, तर ते करायचे. एक्सरसाइज केल्यामुळे देखील तुमचं पोट नियमितपणे साफ व्हायला मदत होते. डिटॉक्स ड्रिंक तुम्ही देखील यासाठी घेऊ शकता. त्यांना खूपच जास्त कॉन्स्टिपेशनचा त्रास आहे त्यांनी आठवड्यातून एकदा एरंड तेल घ्यायला काहीच हरकत नाही. एरंड तेल उत्तम विरेचक आहे, त्यामुळे तुमचं पोट व्यवस्थित साफ होतं. एरंड तेल पोट साफ होण्यासाठी कसं वापरायचं यावर डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, तो नक्की पहा. तर एरंड तेलचा वापर अशा प्रकारे करून तुमची पचनक्रिया तुम्ही इम्प्रूव्ह करू शकता.
आणि त्यामुळे आम शरीरातील कमी होईल आणि त्यामुळे आळस येणार नाही. तर चौथा महत्त्वाचा उपाय म्हणजे एक्सरसाइज. तर यामध्ये कोणी जिमला जात असेल, कोणी योगक्रिया करत असतील तर ते तुम्हाला कंटिन्यू करायचंच आहे. योग इम्पॉर्टंट आहे कारण त्यामध्ये प्राणायामाच्या टेक्निक्स शिकवल्या जातात आणि ज्यामुळे आपलं हिमोग्लोबिन मेंटेन राहायला मदत होते. त्याचबरोबर तुम्हाला वॉकिंग एक्सरसाइज देखील करायची आहे. वेळात वेळ काढून तुम्ही जरी दुसरे एक्सरसाइज करत असाल तरी मोकळ्या हवेत जाणं हे आपल्या शरीरातील आळस दूर करण्यासाठी खूप जास्त उपयोगी आहे. सकाळच्या कोवळ्या उन्हामध्ये जर फिरायला गेल्यात तर डबल बेनिफिट मिळतो. एकतर आपलं वॉकिंग होतं, त्यामुळे वेट लॉस तर होतोच, त्याचबरोबर व्हिटॅमिन डी आपल्याला सूर्यप्रकाशामार्फत भरपूर प्रमाणात मिळतं आणि व्हिटॅमिन डीची कमतरता भरून निघाल्यामुळे देखील त्याची डेफिशियन्सी जाणवत नाही आणि तुमचा आळस दूर होतो. काही कमीत कमी 20 मिनटं तरी सूर्यप्रकाशात अशा प्रकारे चाला, ज्यामुळे तुम्हाला शुद्ध हवा मिळेल, सूर्यप्रकाश मिळेल आणि चालल्यामुळे तुमचा वेट लॉस देखील होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचा उपाय म्हणजे रात्रीची शांत झोप, 7 ते 8 तासाची साऊंड स्लीप. लवकर निजे लवकर उठे त्यास आरोग्यधन संपदा लाभे, हे आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे. तर जास्तीत जास्त लवकर झोपण्याचा प्रयत्न करावा. झोप येत नसेल तर त्यासाठी मेडिटेशन, ओंकार हे बेस्ट आहे. रात्रीचं जेवण लवकर करायचं आणि त्यामुळे लवकर झोपायला जायचं. रात्री TV, mobile यापासून दूर राहायचं. स्क्रीन टाईम जेवढा तुम्ही रात्री कमी कराल तेवढा तुम्हाला झोप यायला मदत होईल. जर झोप येत नसेल तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही संगीत ऐकू शकता. संगीत ऐकता ऐकता जरी झोप लागली तरी देखील शांत आणि छान झोप लागते. त्याचबरोबर कोणाला वाचनाची आवड असेल तर वाचायला घेतलं तरी देखील मस्तपैकी छान झोप लागते. आणि तुम्हाला जर चांगली झोप झाली तर दुसऱ्या दिवशी खूप फ्रेश वाटेल, उत्साही वाटेल आणि सतत आळस येणार नाही. तर अशा प्रकारे आळस दूर व्हावा यासाठी 5 महत्त्वाचे आणि सोपे उपाय मी तुम्हाला सांगितले. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि आनंदी राहा. धन्यवाद.